हा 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 भेटते ना इथे लोडिंग टाकतो.
नमस्कार. आज अतिशय अभिमानाने मला सांगायचं आहे की जसं मी देशासाठी काम करते, महाराष्ट्रासाठी काम करते, तसेच माझे पती अनिश दमानिया हे देखील आता देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी काम करणार आहेत.
इथे लोडिंग टाकतो.
थोडीशी माहिती देते. अनिश दमानिया हे जे माझे पती आहेत, त्यांच्या पाच डिग्रीज आहेत. त्यांनी C A, C S, cost accountancy, C F A part two आणि बी कॉम केलं आहे आणि ते जे एम फायनान्शियल नावाच्या कंपनीचे आधी एम डी आणि सी ई ओ होते.
अरे क्यू नाही, लाईव्ह आहे.
ते मार्च महिन्यापासनं त्याचे M D group relationships global प्लॅटफॉर्मवर झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी त्यांच्या कंपनीमार्फत पियुष गोयल यांची एक जुलै दोन हजार पंचवीसला भेट घेतली होती. कॅपिटल मार्केट्सचे सगळेच लोक एका फिक्की नावाच्या कमिटीचे मेंबर असतात. तर जे एम फायनान्शियल नावाची जी त्यांची कंपनी आहे, त्यात तीन जणं फिक्कीवर आहेत आणि पियुष गोयलना भेटल्यानंतर त्यांना रिक्वेस्ट आली होती की त्यांनी फिक्की जॉईन करावं, म्हणून त्यांनी फिक्कीची मेंबरशिप स्वीकारली. त्यांना इन्व्हिटेशन आलं जे त्यांनी स्वीकारलं. त्यानंतर मित्राचं इन्व्हिटेशन आलं, ते त्यांनी स्वीकारलं. एवढंच नाही तर अतिशय अभिमानाने त्यांनी शुक्रवारीच हे पूर्णच्या पूर्ण फेसबुकवर टाकलं, कारण मला वाटतं गुरुवारी मित्रांनी ते पूर्ण त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलवर मित्राकडनं टाकलं गेलं. शुक्रवारी ते अनिशनी शेअर केलं. त्यांनी केल्याबरोबर मला सुद्धा अतिशय अभिमानाने मी देखील ते फेसबुकवर शुक्रवारी ट्विट केलं. पण दोन पत्रकार आहेत, त्यांनी थोडंसं त्याला ट्विक करण्याचा प्रयत्न केला आणि असं दाखवायचा भास त्यांनी केला की अंजली दमानियांच्या पतीला अमुक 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 मिळालंय, तर ते तसं नाही आहे. माझे पती अतिशय म्हणजे ते राजकारणापासून दूर असतात, सगळ्यापासून दूर असतात, पण देशासाठी काम करण्यासाठी त्यांनी फिक्कीची आणि मित्राची मेंबरशिप स्वीकारली आहे आणि ते त्यांना मानद सल्लागार म्हणून फक्त ॲडवायझरी कपॅसिटीमध्ये एक दीड दमडी न घेता फक्त कॅपिटल मार्केट्समध्ये सल्ला देण्याचं काम करणार आहे. आणि असे असंख्य लोक म्हणजे फिक्कीमध्ये प्रत्येक ब्रोकरेज हाऊसमधले दोन दोन तीन तीन सदस्य हे असतात आणि तसेच माझे पती देखील आहेत.
आणि आता मित्रमध्ये सुद्धा असे असंख्य फायनान्स एक्सपर्ट्स असणार आहेत, त्यापैकी ते आहेत आणि मला त्याचा प्रचंड अभिमान आहे. मी माझ्या परीने काम करणार आहे आणि ते त्यांच्या परीने काम करणार आहेत. अतिशय अभिमानाने आज मला हे महाराष्ट्र पुढे मांडायचं आहे. आणि एवढंच नाही तर मुद्दाम दाखवायचं आहे की शुक्रवारी हे अनिशनी फेसबुकवर टाकलं, हेच शुक्रवारी मी देखील फेसबुकवर टाकलं. पियुष गोयलच्या ऑफिसनी हे ट्विट केलं होतं, आम्ही नव्हतं केलं. पियुष गोयलच्या ऑफिसनी हे ट्विट आणि हा फोटोग्राफ ट्विट केला होता एक जुलैला. त्यांच्या कंपनीनी जे एम फायनान्शियलनी हा ट्विट तेव्हाच्या तेव्हा जुलै महिन्यात केला होता. हे त्यांना आलेलं फिक्कीचं अपॉइंटमेंट लेटर जे जुलै महिन्यातलं आहे आणि हे त्याच्यानंतर आलेलं मित्राचं अपॉइंटमेंट लेटर हे ऑगस्टमधलं आहे. पण आत्ता त्यांची नियुक्ती शुक्रवारी जी झाली ती मित्रांनी त्यांच्या याच्यावर शेअर केलं आणि त्यानंतर ते आम्ही फेसबुकवर टाकलं आणि आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर मला असं वाटतं जसं आत्तापर्यंत मी माझा लढा देते तर देशाला बरं करण्याचा आणि पुढे नेण्याचा लढा आता माझे पती त्यांच्या परीने फायनान्शियल अँगलनी देतील. आणि पुन्हा एकदा स्पष्ट करते.